तुम्ही लोक मराठी आहात म्हणून तुमचे रिस्पेक्ट करतोय जर तुम्ही मराठी नसतात त्याच्या जागेवर दुसरे कोण असतात कधीच चपाट पाहिजे असते एका मराठी दोन मुलींना एक मिनिट मराठी दोन मुलींना काय पीपल के किडे अजून काय बद्दल मराठी माणसं मराठी माणसं हा मराठी माणसं काय गंदी नाले के किडे अवका अवकात नाहीये तुम्ही पण मराठी आला तुम्हाला आले कुठून आले कुठून आला एक मिनिट बघा आम्हाला मराठी गुजराती भेदभाव करायचा नाही पण ही मुलगी कोण गुजराती शहा ती आमच्या मराठी मोरीना बोलणार ची पीपल नाले काय किडे तुम्हाला अवकात नाही मराठी माणसांची अवकात काय ना बघायची माफी कंपनीने माफी मागायची मराठी माणसाची त्यांनी लोकांनी माफी माणसांची पूर्णांनी जे वरिष्ठ असतील त्यांनी मराठी माणसाची माफी मागायची की आमच्या स्टाफ कंडल मराठी माणसाबद्दल चुकीचे शब्द बोलले त्यामुळे वरिष्ठ म्हणून आम्ही माफी मागतोय मागा माफी तुम्ही माफी मागा त्यात हे बीएमडब्ल्यू वगैरे येत ना कुठून आले ना बाहेरून हा काय गडर के लोक आम्ही पण मराठी आहोत आम्ही पण गंधी नाली किडे आणि तुम्ही पण मराठी आहात तुम्ही कुठल्या गती नालीचे किडे सांगा पहिले मला तुम्ही इथे काम करताना कुठले किडे आहे कोण ही कोण बोलला हा कोण हा कोण आणि ही कोण ऐकायचं हा कोण आणि ही कोण आहे यांची बॉस आहे यांची बॉस आहे मग ती बोलला गंधी नालिके किडे गुजराती ती गुजराती आहे तिला पण कामाची गरज आहे यामध्ये मराठी आहे त्याला पण कामाची गरज म्हणून नोकरी करायला आलोय ना पण ही त्यांची बॉस नाही डिपार्टमेंटची हेड नाही मग ही मराठी बोरीना का बोलली गंधी नालिके किडे चीप लोक अवघात नाहीये तर तिला विचारा

विचारा दिला हो मॅडमिन् घ्यालो कोण तुम्ही तिला विचारा तिला विचारा कोण ठेव तिला बोलाव कोण ठेव तिला विचारा सगळ्यांनी माफी मागा तू हे तू बाब रे तुम्ही तो सब आ गए ना सब मराठी तो तो लोगों को तुमने गंदे नाले के कीड़े बोला है तो तुम्हारी क्या जीवन इसमें कुछ इन्वॉल्वमेंट था हम लोगों ने इन्वॉल्व किया था आपको कुछ नहीं आपको एक जब एक आपको हम लोगों ने कुछ बोला आप लोग कोई बोले थे क्या आप हैं आप हैं जो इनकी बॉस है आप इनकी बॉस है क्या आपके पास कुछ रिकॉर्ड है आपके पास कुछ रिकॉर्ड है क्या आप है आप आपके साथ और शाहरुख खान

मैं एचआर से बात कर रहा हूँ आपको और मेरा कुछ है ही नहीं आप मुझे कुछ बोले नहीं है तो आपसे क्यों मैं बात करूँ? मेरा कहना यही है ये यह हमारे महाराष्ट्र के लड़के लोग को गंदी नाले के कीड़े चीप लोग गटर गंदी गली के नाले के कीड़े ये जो बोले ना मैं इनको पूछ रहा हूँ ये आपके बॉस है लेडीज लोगों के लिए पॉलिसी क्या है कंपनी में कमेटी का आए घर दे अपनी काय करते कमिटी त्या मुली रडतायत मग मुल कमिटी गेली कुठे तुमची किती किती दिवस दिवस झाले झाले आता काय घेतली घेतली काय उद्या बेसमेंटला एक तर बेसमेंट मध्ये आला बाय एक मिनिट बेसमेंट मध्ये आहे मग बेसमेंट मध्ये कशा मुलीला बसवता उद्या हे जर एवढ्या या मुलीना बेसमेंट मध्ये रेप केला किंवा कुणी त्याच्या अंगावर हात टाकला जिम्मेदार कोण ऑफिस सांगायचा अधिकार आहे तुम्हाला परमिशन आहे का ऑफिस आहे मग जर त्या मुली आहेत मध्ये का होते मग तुमची कमिटी कुठे गेली कमिटीवरती कोण येते ते काय करतात आता त्या रडतायत उद्या त्यांच्यावरती बरत का रेप झाल्यानंतर तुम्ही तुमची कमिटी जागे होणार का आल्याना

ह्याच्या बरोबर प्रेमानी वागलं तर त्याची लाईट पण द्याल याची ही मैत्रीण म्हणून हिच्या बरोबर पण तसंच वागायची आहे कोणी आणि हा आहे कोण तुम्ही पाच मिनिटात नाही आलं रा का बोलवा बोला तप्लाय करा एक घंटा आता बसत नाही उभायला पाच मिनिटांचं टर्मिनेटचं मिल नाही आलं स्थानिक स्थानिक भूमिपुत्राला इथे आमच्या जागेत येऊन आमच्या जमिनीत येऊन धंदा करताय ना आम्ही तुमची इज्जत करतोय पण गंदी नाली की किडे बोलणार ना सोडणार नाही काय काय आम्ही कुठे पण करेन हे नाही आलं पाच दहा आणि इथून पुढे तुमचे कुठले पुढे बघा युपी बिहार कुठल्याही राज्यातले येऊ द्या आमच्या ते भावंडच आहे प्रेमाने बोला पण इथे येऊन आमच्या डोक्यावर मराठी माणसाच्या चढणार ना तर तुमच्यावर चढणार आम्ही मराठी माणसाला फोडणार आहे तुमचं बीएमडब्ल्यू वगैरे असून किती मोठी कंपनी मराठी माणसांना बोलणार ना तर नाही एका पण तिच्या